मोबाइल पासून सुटका. आजकाल सततच लहान मुलांच्या पालकांना मिळणारा मोलाचा सल्ला. आवडत नसला तरी मुलांच्या हातून प्रयत्नपूर्वक तो मोबाईल करा हो मोकळा. मोबाईल हातात आला की मुले आजूबाजूची सारी दुनिया विसरतात. खेळणं, खाणं, बोलणं तर सोडाच, पण ते मोबाईलच्या त्या आभासी जगातच रमू पाहतात. बौद्धिक आणि शारीरिक वाढीचे वय हे त्यांचे, असे खोट्या खोट्या आभासात अडकणे योग्य नाही. अक्षर ओळख, आकडेमोड, पर्यावरणाचा अभ्यास येणं याशिवाय दुसरा विजयी भावच नाही. मोबाईल पाहण्याने म्हणे मुले रोज रोज नवीन नवीन काहीतरी शिकतात, पण सतत एका जागेवर बसून बसून ते शरीराबरोबर मनानेही दुबळे होतात. मोबाईलमुळे होणारे नुकसान फार भयावह आहे. हे मुलांना नाही तर पालकांनाच समजावून सांगण्याची गरज आहे. आजची नवीन पिढी खूप हुशार असून त्यांना योग्य मार्गाने वाढवणं हे फार महत्त्वाचे काम आहे. मुलांना मोबाईलपासून दूर करणे अवघड वाटत असले तरी अशक्य मात्र नक्कीच नाही. मुलांनी या मोबाईलमधील खेळाच्या पायऱ्या चढण्यापेक्षा प्रत्यक्ष जीवनातील चढ उतार अनुभवणे याशिवाय दुसरे ज्ञान नाही. याशिवाय दुसरे ज्ञान नाही.